गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
मागील काही दिवसांपासून Maharashtra सह देशभरात मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. अनेक ठिकाणी पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहेत. मात्र हे संकट अजूनही टळलेलं नाही. हवामान विभागानं ऑक्टोबर महिन्यातही मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. IMDचे महासंचालक मृत्युंजय महापात्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑक्टोबरमध्ये सरासरीपेक्षा तब्बल 115 टक्केपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. सामान्यतः भारतात मान्सूनचा मोसम सप्टेंबर अखेर संपतो, परंतु यंदा मान्सून लांबला असून ऑक्टोबरमध्येही पावसाचा जोर कायम राहील असे संकेत आहेत. महापात्रा यांनी सांगितलं की सप्टेंबरमध्ये अधिक सरासरीपेक्षा पाऊस झालाय. आता ऑक्टोबरमध्येही 50 वर्षाच्या सरासरीच्या तुलनेत 115% पेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. या अंदाजामुळे शेतकऱ्यांची चिंता दुप्पट झाली आहे. हवामान तज्ज्ञांच्या मते बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्रातून निर्माण होणारे ओलसर वारे उत्तरेकडे व पश्चिमेकडे सरकतात. हे वारे उत्तर भारतातील थंड वाऱ्याची आणि पश्चिमेकडील विक्षोभाशी टक्कर घेतात, तेव्हा मुसळधार पावसाची स्थिती तयार होते. यंदा अशी परिस्थिती वारंवार निर्माण होत असल्यानं ऑक्टोबर महिन्यातही जोरदार पाऊस सुरू राहणार आहे. जागतिक हवामान वाढ आणि हवामानातील असामान्य बदल हे देखील या पावसाला कारणीभूत असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सप्टेंबरमधील मुसळधार पावसामुळे आधीच शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालंय. अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली आहेत. काही शेतकऱ्यांची पिके अजून शाबूत असली तरी ऑक्टोबरमधील मुसळधार पावसामुळे त्यांनाही धोका निर्माण झालाय. विशेषतः भात, मका आणि सोयाबीन या पिकांची काढणी साधारणतः ऑक्टोबरमध्ये केली जाते. मात्र या काळात जर मुसळधार पाऊस झाला तर पिकांची काढणी थांबू शकते, तसंच उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. अतिरेकी पावसामुळे शेतजमिनींमध्ये पाणी साचल्यास पिकांवर विविध रोगराई वाढू शकते. भात आणि सोयाबीन सारख्या पिकांवर कीड व बुरशीजन्य आजारांचा धोका अधिक असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय. याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या उत्पादनावर व त्यांच्या आर्थिक स्थितीवर होणार आहे. फक्त ग्रामीण भागच नव्हे तर शहरी भागातही मुसळधार पावसाचा फटका बसतोय. रस्त्यांवर पाणी साचणं, वाहतुकीत अडथळे निर्माण होणं, घरांमध्ये पाणी शिरणं अशा समस्या पुन्हा एकदा उद्भवू शकतात. त्यामुळं ग्रामीण आणि शहरी दोन्ही भागांसाठी ऑक्टोबर महिना आव्हानात्मक ठरणार आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.